चला तर आज मी करणार आहे आलू कांदे भजे, कुरकुरीत एकदम आलू कांदे भजे करून दाखवणार आहे. चला तर साहित्य दाखवतो तुम्हाला. आलू कांदे भजे करायचं साहित्य काय पाहिजे. हिरव्या मिरच्या, मीठ, हळद, थोडासा ओवा, आपल्याला आलू लागते आलू भजे करायसाठी, चार पाच कांदे लागतील, बेसन, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, तेल आणि हे आपलं पाणी. एवढं साहित्य लागते आपल्याला. चला तर सगळ्यात आधी मी काय करतो, कांदे कापून घेतो. कांदे कसे कापायचे मी सांगतो तुम्हाला. आलू आलू कांदे भज्यासाठी मी पाच कांदे घेतले. कांदे असे कापायचे, एकदम असे उभे उभे कापायचे कांदे. फोत्र काढून घेऊ आता हे आपण. आता हे याचे फोत्र काढून घेतले मी, एकदम असे बारीक बारीक असे, म्हणजे बारीक नाही, असे लंबे लंबे असे कापून घ्यायचे कांदे, एकदम असे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे. हे पहा असे सर्व कापून घेऊ आता हे असेच. असा उभा उभा कांदा कापायचा, मी कापला असा. कोणी कोणी काय करते, हा कांदा जर समजा असा आतमधून काळा असला तर काही जण काय करतात, हे पाण्यातून काढतात, पण कांदा पाण्यातून नाही काढायचा, कधीच नाही काढायचा, कारण की तो वला होते आणि पाण्याचा होते मग तो. हे कांदे काय करतो मी, हे कांदे असेच्या असे नाही टाकायचे. या कांद्याला काय करायचं, असे एकदम असे हातानं चोळून घ्यायचे, म्हणजे काय होते, हा कांदा असा वेगवेगळा होऊन जाते याचे. जर नाहीच झालं तर याच्यात काय करायचं, थोडंसं कसं मिक्स करून, लय मोठे जर कांदे असले कापलेले तर त्यात मी थोडंसं कसं मीठ टाकायचं. आता हे हातानं असं चोळून घ्यायचं. असे कांदे चोळले की एकदम असे मोकळे मोकळे होतात. मग कांदा पण मोकळा मोकळा झाला. आता काय करू आपण, हे आलू घेतला मी, आलूचे फोत्र असे काढून घ्यायचे, सर्व फोत्र काढून घ्यायचे.
हे आलूची फुतरं आहेत की नाही, जेव्हा काढले तेव्हाच पटकन काय करायचं, हे आपल्या असे हे हे चाळणी आहे ना हे, आता आपण हे कांद्याचे फुत्र काढले. तुमच्या जवळ जर समजा याच्यापेक्षा जर समजा बारीक असली त्याच्यापेक्षा बारीक नका घेऊ, याच्यापेक्षा जाडी असली तर चालते. एक परी हे आलू काढ्यात असं खिसून घ्यायचा आलू.
आलू किसणीनं बारीक बारीक किसून घ्यायचं ते.
हे बघा कसा निघाला आलू.
थोडीशी जाडी पाहिजे होती ते, आणखीन बेस्ट निघाले असते ते आलू किसणीच्या.
हम्म, याच्यापेक्षा बारीक नाही पाहिजे फक्त. आपला आलू खिसून झाला आता. आता लगेच काय करायचं, हा आलू पाण्यात टाकून घ्यायचा आणि दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा, कारण की जर आपण पाण्यात धुतला नाही तर याला असा लाल लाल कलर येते, थोडासा लाल काळा कलर येते, त्यासाठी हे पाण्यातून धुवून घ्यायला लागते. दोन तीन पाण्याने धुवून घेतो आता मी. आता मी एका पाण्याने धुतला, आणखी दोन पाण्याने धुवून घेतो आता हा. म्हणजे कसं याच्यातला जो स्टार्च असते, चिकटावा असते, हा सर्व निघून जाते. सध्या चिकटावा तर आहे शेले, म्हणून आता डबल पाण्याने धुवून घेतो. आता असं पाण्यातून मी असं काढून घेतलं. याच्यात जे पाणी असते की नाही, जेवढं निघालं तेवढं सर्व पाणी काढून घ्यायचं, याच्यात पाणी काहीच नाही ठेवायचं, जेवढं निघालं तेवढं काढून घ्यायचं. असा मोकळा मोकळा होते, पहा कसा पांढरा पांढरा झाला पाण्यातून काढलं धुवून तर असा मोकळा मोकळा होते वेगवेगळा. असे आपले हे आलू कसे मोकळे मोकळे झाले किसलेले. आपल्या कांद्याला सुटलं पाणी, मिठानं पाणी सुटलं. आता हे याच्यात टाकून घेतो असं. हे आपली कोथिंबीर आता मी पाण्यातून धुवून घेतो मस्त. आणि हे आपल्या हिरव्या मिरच्या होत्या हे पण मी थोड्याशा धुवून घेतो. कोथिंबीर धुवून घेतो आता, कापून घेतो. आपली ही कोथिंबीर याच्यात टाकून घेतो. आता हे आपल्या हिरव्या मिरच्यात हे पण मी कापून घेतो बारीक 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 घेतो कापून. हे पण टाकून घेतो याच्यात. थोडीशी हळद, हळद जास्त नाही घ्यायची, मग ती उगीर लागते सर. थोडंसं कसं ओवा घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. कधी पण ओवा घेतला ना तसा हातावर चोळायचा आणि नंतर टाकायचा. थोडासा ओवा आणि मीठ थोडंसंच घ्यायचं आहे, कारण की आपण कांदा ज्यावेळेस घेतला होता, कापला होता, त्यावेळेस थोडंसं मीठ टाकलं होतं ना, थोडंसं कसं मीठ घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं.
मिक्स करून घेतो आता हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. कसं पाणी सुटू राहिलेले, आलूचं पण पाणी आहे आणि कांद्यात मीठ टाकलं होतं त्याला पण पाणी सुटलं. हे झालं आता मिक्स झालं मस्त, मीठही लागलं पद्धतशीर. आता याच्यात काय करतो मी, थोडंसं तांदळाचं पीठ घेतो तीन चम्मच. तांदळाच्या पिठानं काय होते, मस्त भजी आपले कुरकुरीत होतात. त्याच्यात टाकतो आता हे बेसन, बेसन चार चम्मच, कारण की थोडं थोडंच टाकायचं बेसन, जेवढं लागलं तेवढं. आपलं हे जे कांद्याला पाणी आहे त्या पाणी किती बेसन घेते ते पाहू आता, जेवढं लागलं तेवढं बेसन घेताच येते. मग एकजीव करून घ्यायचा असा. बेसन बेसन कमी वाटू राहिलं थोडंसं, आता घेतो एक हे थोडंसं मी तेल घेतलं, कारण की आपल्याला या बॅटरमध्ये सोडा टाकायचा नाही आहे. सोड्यानं काय होते हे मग हे फुगतात पण कुरकुरीत होत नाहीत, त्यासाठी मी हे तेल थोडंसं गरम करतो या बॅटरमध्ये टाकायसाठी. तेल गरम झालं आता याच्यात टाकून पाहू थोडंसं बेसन तपलं मस्त. आता याच्यात हे कुरकुरीत व्हायसाठीच फक्त तेल टाकायला लागते. आता हे मिक्स करून घेऊ असं, कारण की तेल गरम आहे ना, त्यासाठी चम्मच न फिरू राहिले. आता तेल तपून घेतो याच्यात, याच्यात थोडंसं पाणी आहे ते आटू देतो थोडंसं. पाणी घे, तेल घेतो याच्यात टाकून. आता याला तपू देतो मस्त. मस्त तपलं आपलं. आता काय पावर घेतला मी कमी करून. आता भजे काढून घेतो मी असे छोटे छोटे भजे काढून घ्यायचे. ज्यावेळेस आपण गरम तेल टाकतो की नाही या बॅटरमध्ये, त्यावेळेस ज्यावेळेस आपण भजे करतो त्याच वेळेस टाकायचा, आधीच नाही टाकून ठेवायचा. मस्त आपले लाल लाल भजे होऊ राहिले, आलू कांदा भजे. थोडासा पावर वाढवून घ्यायचा. जर पाणी जर तेल कमी तपलं तरच पावर वाढवायचा, नाही तर वाढवायचा नाही, कारण की याच्यात आलू खिसलेला असते ना, त्याच्यानं लवकर जळतात मग ते.
असे मस्त हे पहा, लाल होईपर्यंत ठेवायचे, मस्त होऊ द्यायचे. झाले आपले मस्त लाल लाल भजे. असे काढून घ्यायचे. कधी पण काय करायचं, दुसऱ्या झाऱ्यात काढून घ्यायचे मोठ्या. त्यानं काय होते, हे जे तेल असते ना हे आटून जाते भज्यात. थोडा वेळ तसेच ठेवायचे, नंतर हे काढून घ्यायचे एका प्लेटीत. काहीच तेल नाही राहिलं याच्यात, सर्व आटून घेतलं, खाली काहीच तेल नाही लागलं. दुसरे पण तसेच काढून घेऊ आपण छोटे छोटे. नंतर आपल्याला आलू भजी पण वेगळ्या पद्धतीनं करायचे आहेत. जेवढी जागा असली तेवढेच काढायचे भजे, कारण की मग ते एकाला एक चिपकतात. लगेच फिरवायचे नाही, थोडा वेळ होऊ द्यायचे त्याला. अम्मा वा वा, काऊन नाही घे ना, मम्मा देता का म्हणते. सांग मग हा, मीठ गीट लागलं का नाही तर. हा हे घे, कसे झाले सांग हा. हे घे,
मस्त.
मस्त झाले, मस्त झाले म्हणते. आता हे पण भजे झाले. आता आपण दुसरे भजे करू, आलू भजे. आता आपण आलू भजे बनवतो, मी कसे बनवतो सांगतो तुम्हाला. त्यासाठी काय लागते, बेसन, मीठ, हा ओवा आणि हा थोडासा आपला खायचा सोडा. आता याचे मी फोत्र काढून घेतो. आता हे आलूचे काप असे एकदम चकत्या चकत्या करून घेतो, अशा गोल गोल. जवळ आलू खिसाचे असलं तर चालते. आलू खिसणीनं कसे एकदम पातळ पातळ एकसारखे होतात, असे पतले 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 करून घ्यायचे आणि हे दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचे. कसे पद्धतशीर निघू राहिले, बारीक बारीक एकदम पतले पतले निघू राहिले.
असे पतले पतले करून घेतले की तेव्हाच हे पाण्यानं धुवून घ्यायचे. मग याच्यातलं काय होते, हे काळा काळा आलू होत नाही, नाहीतर हा काळा आलू होते तसाच जर आपण काढला. आता आता मी हे काय करतो, दोन तीन पाण्यानं धुवून घेतो, यातला स्टार्च बरोबर निघून जाते मग. चला आता तोपर्यंत मी काय करतो, याच्यात मी हे बेसन टाकून घेतो. अर्धी वाटी बेसन घेतलंय मी, त्याच्यात थोडासा हा ओवा टाकला, थोडासाच टाकायचा, जास्त नाही टाकायचा. त्याच्यानंतर थोडासा सोडा, जास्त नाही, थोडासा, आणि थोडंसं मीठ, जेवढं मीठ चवीपुरतं लागलं तेवढं मीठ. याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतो आणि याच्यात जे अशा गुटल्या असतात ना ते मोडून घेतो, असं असं फिरून घेतो. म्हणजे काय होते, याच्यात जे अशा गाठा गाठा बनलेल्या असतात ते मोकळा झाला पाहिजे आणि एकदम पातळ पातळ आपलं बेसन झालं पाहिजे. पाऊस चालू झाला, पाऊस चालू आहे लय मोठा. बाहेर बॅगा झाल्या लेकरायच्या वल्या, इकडे मस्त भजे काढणं चालू आहे. पावसाचं वातावरण आहे, भजे खायची आता मजा आहे, मस्त कुरकुरीत भजे. चला
जोराचा पाऊस होता.
आता हे मस्त बाहेर पाऊस चालू आहे ना,
ओलीगट झाली तुझं. म्हणजे काढता काढता आम्ही बाहेर जावं लागलं परत.
मग काय तर. हो ना, पाऊसच तसा जोरात आला, एकाएकीच पाऊस आला. तसं तर अभाय आहे, सकाळपासूनच अभाय आहे, पण आता लय जोरात पाऊस आला, त्यासाठी आम्ही मस्त आपलं पीठ झालं आता हे तयार, एकदम पातळ पातळ झालं, जास्त पतलं नाही करावं लागत, जास्त घटही नाही करावं लागत. आता काय करतो मी, हे जे आपले आलू आहेत ना, या आलूले मस्त कपड्यानं पुसून घेतो, म्हणजे याला काहीच पाणी राहिलं नाही पाहिजे. आता हे आलू जे कापलेले होते ते मस्त दोन तीन पाण्यानं धुतले. आता हे कपड्याने मी पुसून घेतो साजरे असे, काहीच पाणी नाही ठेवा लागत याच्यात. याच्यातलं पाणी सर्व निघाले हे पा कपड्यानं, काहीच नाही राहिलेलं पाणी. असेच करावं लागतात आलू भजी, याच्यात पाणी नाही ठेवा लागत काहीच. आता हे आपलं ताट जे होतं हे पण ओलं होतं, हे पण पुसून घेऊ, म्हणजे कसं कोरडं होऊन जाते. याच्यात मी आलू घेतो काढून. आता पीठही तयार आहे आता. हे पहा, आता काय करायचं, हा आलू जो आहे ना, हा आलू असा याच्यात भिजवायचा पिठात. आता हे आपलं तेल तपलं, टाकून देऊ याच्यात. तसेच सर्व हे काप जे आहेत ना हे असेच टाकून द्यायचे.
हे पहा कसे फुगले मस्त, पुरीसारखे फुगतात हे. लाल होईपर्यंत ठेवा लागतात आपल्याला हे आलू. पहा कसे मस्त पुरीसारखे फुगले. पहा किती मस्त पुरीसारखे फुगले. आपण सोडा टाकला होता ना, त्याच्यानं मस्त पुरीसारखे फुगले, टम फुगले पुरीसारखे मस्त असे लाल होऊ द्यायचे मस्त. पहा कसे आपले भजे लाल लाल झाले मस्त पुरीसारखे. आणि कधी पण हे असेच काढायचे बरं दुसऱ्या झाऱ्यात. मस्त टमटम फुगले. खाणं चालू आहे बाहेर, मस्त पाऊस चालू आहे, गरम गरम भजे, पाऊस. हा पावसाचा आवाज येतच असेल तुम्हाला. आनंदच वेगळा असते बरं पावसात भजे खायचा मस्त. ट्राय करून पहा तुम्ही पण. असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. आलू भजे तयार. हे आलू कांदे भजे. हे घे रे आरू, सांग कसे झाले. हे आपल्या हिरव्या मिरच्या पण मी तळल्या होत्या बरं. घे रे आशू. मस्त मस्त झाले म्हणजे कुरुम कुरुम झाले. हो दे बरं कसे झाले, कुरुम कुरुम झाले की नाही तर मस्त कुरुम कुरुम झाले. हे हिरव्या मिरच्या कसे झाले,
हा, एकच नंबर.
एकच नंबर झाले म्हणतात. मस्त झाले. बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि भजे खाणं चालू आहे. <laughs>